चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीत आता अंदाजा 8:30-9च्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये शेख अझीम हा असा murder ज्याचो विक्टीम आहे, मयत त्याचं नाव आहे. आणि प्रायमाफेसी जो आहे पैशाचा देवाणघेवाण होता आरोपी पार्टीसोबत, त्यामुळे ही घटना घडलेली असा वाटत आहे. ज्यावेळी घटना घडली मयतासोबत त्याचा साला पण होता आणि त्यांची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे. आरोपीची ओळख पडलेली आहे, मुख्य आरोपीची. त्याच्यासोबत 2 ते 3 अजून साथीदार होते, त्याची शोधसाठी सगळी आमची 3 ते 3 टीम लागलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे, हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे. मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहारमध्ये दोघांचे काही वाद होते.
आतापर्यंत ताब्यात अटक वगैरे
नाही, अजून आमची टीम मागे आहे, अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे, पण आमची आयडेंटिफिकेशन झालेली आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत.
मालकांनीच मारलं.
शस्त्राचा वगैरे काही वापर झाला असं काही आहे? हत्यारं वगैरे?
आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी असण्याची शक्यता वाटते, पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रॉपर क्लिअर होईल.
मारणारा मालकच आहे त्याच्या.
हो, तो मुख्य आरोपी आहे. हो.
सर, हिंदी में बताइए क्या कार्रवाई है और क्या घटना घटी?
चंदनझीरा पुलिस स्टेशन हद में करीब 8:30-9 बजे के आसपास एक व्यक्ति की मृत्यु की घटना हुई है, जिसका murder हुआ है. मरने वाले व्यक्ति का नाम शेख अजीम ऐसा, जो मूल रूप से कानपुर यूपी का रहने वाला है, पर पिछले कुछ सालों से यहीं रह रहा था और वो एक ट्रक के ऊपर काम करता था. ट्रक के मालिक के साथ उसका पैसे का लेन देन के ऊपर से कुछ कहा सुनी थी या झगड़ा था. उस कारण से मुख्य आरोपी जो अभी तक है ट्रक मालिक ही है और उसने ये घटना और उसके साथ कुछ उसके साथीदार हैं. इस घटना में किसी भी तरह का जातीय या फिर कोई धार्मिक रंग नहीं है और जो भी मुख्य आरोपी हैं और जितने भी आरोपी हैं सबके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई पूरे साइंटिफिक एविडेंस के साथ करने की पुलिस कार्रवाई कर रही है. 3 टीम आरोपियों को ढूंढने का काम कर रही है.
शुक्रिया सर.